जय श्रीराम.
चल, छत्री घेतली का तू? हा, छत्री घेतली.
घेतली. जय श्रीराम बाबा दिसते का?
कशी चढतात ते? अगं पाऊस येते ना.
जल्दी दे दे ग दे ना.
आणि मी का?
थंडी.
हा, आणि मी?
हो.
हा,
यार. इकडे इकडे.
आणि चालली पावसात. हं?
वाही.
वाही. मी भिजून राहिलो ना ग.
नाही
सोड तू.
नाही, मी करणार.
चल, एकटीच एकटीच छत्री घेऊन चालली.
इकडे.
हा, एकटीच छत्री घेऊन चालली.
आई.
आहे बा, थांबा गुबरी. पाऊस येते का पण? हा, थोडा थोडा पाऊस येतोय.
आई.
थोडा थोडा पाऊस येतोय. हे डबा भरलं बघ पाण्यानं. हा,
इकडे इकडे.
बाबा पाऊस येतोय का? मला झाडाखाली थांबू दे. तू तर काय छत्री देत नाही. हा, तू तर काय छत्री देत नाही.
झाडामध्ये जा. अरे घे ना.
काय घे ना, मला पकडू दे मग सरक असं. हा, तू भिजते का?
इकडे.
हा, काय ग, येतं का तुझ्यावर पाऊस? थांब थांब, पडू नको. या साईडला आहे, या साईडला आहे. आम्ही चाललो पावसात संध्याकाळी. हा, ह्यांना प्यायची चहा, दूध घ्यायला चाललोय. हा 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 हा. आणि हाय हाय. पावसामध्ये चाललोय आम्ही. आणि आणि मी कुठे गेली? आणि आहे का? भिजून जाशील बर का. हा, थोडा थोडा पाऊस येतोय.
कसं वाटतंय?
Wow.
नाही ना. काय घ्यायचं तुला?
पापा, मला आईस्क्रीम दे जा.
आईस्क्रीम
हा, आईस्क्रीम.
घे ना, त्याला दे बरं. दूध पण घे. थांब थांब, वैसे पकड. चला आता घेतलं गेलं, घेतलं गेलं ना. गेला का पावसाना?
गेला.
गेला पाऊस. छत्री उलटी करून घेतली तू. पाऊस चालला गेलाय आता, आम्ही चाललोय परत घरी ना घरी. आणि आहे अजून छत्री खोलून पावसाची वाट बघते कधी येईल. हनीने काय घेतलं की बिस्किट?
बिस्किट.
हनीने खायला बिस्किट घेतला.
अजून बिस्किट घेतलं का नाही?
मग घेतला ना ग बिस्किट, घेतला ना ग. हनी पडून गेली का?
चल चल, येतो ना मी.